लई करंट आहे वासरा.
बघा मित्रांनो, कशी वस्तू आहे.
फुल करंट वासरू.
असल बोलू दे ना, 10 मिनिट थांब थोडं.
मित्रांनो, वासराची नजर बघा.
ए वासरू घे, पुढे घे.
अरे
नाद झाला पाहिजे नाद.
नाही, तू बी ठेव ना. अरे माझं
सुनील भाऊ.
तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर काही आज दोघांचे जुगलबंदी डायरेक्ट.
अरे रंदो पाहिजे, रंदो थोडे.
व्यवहार राहिलेला आहे. बाकी बोला, या इकडे, या पुढे या.
माणूस आहे त्याच्या.
कोणता घ्यायचा तुम्हाला दादा?
खलील भाई नमस्कार.
बर, ते 18,000 मागताय, 25,000 मी बोललोय.
काय वापर आहे जोडचं?
आणि जोडी जर घ्यायची असेल
अरे जोडी
ते सांगून 41.
45 सांगायचे, 41 द्यायचे फक्त.
जोडीचं
हा, आधात बच्चे, 10-10 महिन्याचे वासरू आहे.
बर, बोला बरं भाषा. तुम्ही पहिलेच 20 बोलणार तुम्ही ने.
वासर एक नंबर आहे सेट.
होने के टाइम में सौदा करने का नहीं, कुछ नहीं, सिर्फ नाम पे आए थापच मारने के. ये 41,000 के गोरे की थाप मार देने.
नाही, 45 के.
एक बात, एक बात. कौन? अरे एक बात भी नहीं बोलने की.
शाबास. कोणत्या वासर आहे?
अरे नाही हो शेठ, कोणी कोणी केरो तू.
हे जोड का?
दोघींचा व्यवहार आहे.
दोघींचा व्यवहार आहे का? किती महिन्याचं असतील हे?
साहेबा शेठ नमस्कार. नमस्कार. वासर किती आले?
पाच टांगण का कोणी भडके.
क्वालिटी आहे.
अप अप आहे
अरे रागीट आहे.
करू गिराईक आल्यावर कमी जास्त काही पण होणार. लई करंट आहे वासरा.
बघा मित्रांनो, कशी वस्तू आहे.
फुल करंट वासरू.
असल बोलू दे ना, 10 मिनिट थांब थोडं.
मित्रांनो, वासराची नजर बघा.
ए वासरू घे, पुढे घे.
अरे
नाद झाला पाहिजे नाद. इकडे घे, इकडे घे, इकडे इकडे.
Up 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 up. आप रे आप रे.
55,000 सांगायचे, 55,000.
55,000 सांगायचे का?
55,000 सांगायचे मित्रांनो वासराचे, बघू शकता. एकच नंबर वस्तू आहे.
क्वालिटी बघा मित्रांनो.
आप आ.
आप रे आप.
फायनल काय होईल शेवट? फायनल कितीला?
व्यवहारात बसल्यावर काही पण होणार आहे.
किंमत काय बोलले?
याचे 55,000 सांगाय.
सांगायला 55,000. वस्तू एकच नंबर आहे.
वस्तू लई करा हो.
करंट वस्तू आहे.
हात नाही लावू देत.
हा फुल करंट वस्तू मित्रांनो,
क्वालिटी पण एक नंबर आहे.
एकच नंबर क्वालिटी.
प्युअर खिल्लार आहे का?
हा गावठी किल्ला रे, मिक्स आहे थोडा.
गावठी खिल्लार आहे का?
हा
गावठी खिल्लार आहे. 55,000 फायनल द्यायचे.
नाही हो, कमी जास्त होईल ना, कशाला फायनल.
होईल का?
खबरे
कमी जास्त होईल मित्रांनो. वस्तू पहा.
पिलो यात्रा.
किलो
पिलो यात्रा
हा, अकलूज जवळ
अकलूज.
अकलूज जवळ का?
सकाळीच उतरलेले वासरे.
हा,
एक जात एक शिक्का. बघा वासर, एकच
एकच नंबर वासर.
किती वासरे आज पूर्ण सेट?
नंबर वासरे. ए वासराला सोड रे.
बघा मित्रांनो, सगळे
ए बघा वासर, बघा बघा क्वालिटी बघा.
क्वालिटी नंबर 1 क्वालिटी.
क्वालिटी
50ला आहे दोघं.
ही क्वालिटी बघा मित्रांनो. शेठ आपला संपर्क सांगा ना.
70 20 34 67 58.
कशी बरं शेठ?
सोन्याची अंगठी, सोन्याची.
कुठली खरेदी?
ही कर्नाटक,
दोघं वस्तू सारखे आहे, वस्तू दोघं सारखे आहे.
दोघं वस्तू कर्नाटकची खरेदी का?
कर्नाटकची खरेदी, कर्नाटकची. पहा ना वस्तू आहे.
ही वस्तू आणि ही वस्तू सेम आहे.
हा दोघं वस्तू सेम आहे,
55 सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
किती झाली याचे?
फक्त एक गावठी एक किल्ला रे.
गावठी किल्ला.
हा फक्त एक गावठी एक किल्ला रे, बाकी दोघं वस्तू सारखे आहे. चापरे
मित्रांनो मिक्स आहे मध्ये.
चला चला, दाताला चौशे चौशे.
दाताला किती शेठ जोड? 400 आहे का?
हा थोडं मुलगा थोडं
क्वालिटी बघा मित्रांनो.
बघायला. चार चार जाती आहे, चार चार जाती. खड्यावानी वासरी, कोंब नाही, बट्टा नाही, भवरा नाही, काहीच नाही. एक नंबर फर्स्ट क्वालिटीचे वासर आहे, फर्स्ट क्वालिटीचे.
हा बी घ्या शेत तिकडं.
ऑफर काय शेठ?
नाही एक छोटे केला
1,11,000.
1,11,000.
1,11,000.
लागत तर अंदर लागत सोडलो ना म्हणजे.
बघा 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 वस्तू पहा.
चला चला, पुढे घ्या, पुढे घ्या. गरम रक्ताचे वासर आहे, एक नंबर क्वालिटीचे.
गरम क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
हा, कुठंच काही नाही. बस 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 बस. बघा वासर, एकच नंबर. रेडिओ आला पाहिजे वासरांचा बी. हा, घे पुढे पुढे, हळूहळू घे, घे हळूहळू पुढं.
एकच नंबर वासर आहे मित्रांनो, क्वालिटी बघ.
हा, हे 2000.
याचा काय वापर आहे?
81 81 रायफल पाहिलाय का?
हा हा, पाहिलं पाहिलं.
सिकंदर 81 81 कशी वस्तू आहे, सेम कार्बन कॉपी आहे का नाही?
तशी वस्तू आहे का? सिकंदर का?
हे गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार, देणार म्हणजे देणार.
रात्रीच उतरलेला माल आहे.
रात्री उतरले का मग?
का वासराला अजून बी करण आराम झाल्यावर अर बाजार बघू देणार नाही लोकांना.
काय वापर आहे याचा?
याची फक्त 55,000 रुपये सांगायची.
याचे का?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
आणि हा बघा फुल रेसिंगचा.
होईल का कमी जास्त?
100% सगळ्यांचा मान ठेवला जाईल.
ए पुढे घे वासरू, फुल रेसिंगचा वासरू
क्वालिटी पाहिजे मित्रांनो. चित्रा
एकदम कमी रेटचा आहे. फुल रेसिंगचं वासरू आहे.
हे का?
होय
कारण
होय.
त्या चॅनलचं नाव आहे मोठा भाऊ. हा, मोठा भाऊ नाव आहे.
मोठा भाऊ का मोठा भाऊ आहे? शेठ, याची का ऑफर आहे?
सांगायचे 55,000 आहे.
सांगायचे 55,000.
हा, गिऱ्हाईक आल्यावर काय रेसिंगचं आहे.
हा, रेसिंगचं आहे. फुल करंट. अरे 81 81 सिकंदर आहे ना हो, सिकंदर सारखं वासरू आहे ना, आराम नाही झाला म्हणून.
बघा वासरू बघा, माप बघा.
हा हो.
घे पुढे घे, पुढे घे, जाऊ दे वासरू, जाऊ दे
हळूहळू.
हे बी पहा ना.
पुढे.
आगे मोबाईल ना.
ए आणि इकडं बस. बघा वासरू, बघा बघा वासरू, एकच
क्वालिटी आहे.
क्वालिटी बास, फुल रेसिंगचं वासरू आहे.
नंबर आहे. फुल रेसिंगचं वासरू आहे. आप आप
कोणती यात्रा बोलली शेठ?
हे पिलो यात्रेचा माल आहे.
पिलो यात्रा, अकलूज जवळ.
हा, अकलूज जवळ. हा, सकाळी उतरलेला आहे.
हा, उतरलेला आहे.
आणि हे वासरू प्युअर रेसिंगचं आहे.
प्युअर रेसिंगचं वासरू.
याला म्हणता मुंगळ्या मुंगळ्या.
मुळ्या.
हा, मुंगळ्या कलरचा आहे तो.
मुंगळ्या, मुंगळ्या कलर.
आणि जो बी घेणार ना त्याचं कल्याण होणार आहे.
कल्याण होणार आहे.
हा, सांगायला 55 आहे,
हा,
55,000.
पण कमी जास्त देणार आहे.
कमी जास्त देणार आहे आपण,
कमी जास्त.
हा, घेणारा पाहिजे फक्त.
फक्त घेणार पाहिजे.
हा,
वस्तू करंट आहे.
करण म्हणजे आपण मालच करणचा आणतो.
सोपं थोडी.
हा, आप कान कलाशी पा, पाय पा, पूर्ण घोड्याचं रूप आहे वासराला.
एकच नंबर क्वालिटी. पिलो यात्रेचा माल आहे मित्रांनो, बघू शकता.
चालू सकाळी उतरलेला आहे,
सकाळी गाडी उतरली.
चालू का?
सकाळीच गाडी उतरली.
हा,
किती वाजता आणले सेट आपण?
वासर आणले 11.
11 वासरे,
11 वाजता आहेत का?
हा
संपूर्ण 11 वासरे बघू शकता.
हा, आणि पहिले 11
पहिले 11,
पहिले 11,
म्हणजे 22 आहे.
22
22 वाजता आहेत का?
20 20.
20 20.
20 20
हा,
21.
वासरू शांत बी आहे आणि गरम बी आहे.
शांतचक.
नुसतीच बघून कडा करायला जायचं नाही. हा. घरात असलं तयार करा. पाहिली का वस्तू?
एकच नंबर.
हा,
बघा बघा, पैलवानने कसे वासरे धरलेले बघा.
जाऊ पहिलवान.
कशी वस्तू? सगळ्या सुपर क्वालिटीचा माल असतो.
वस्तू एकच नंबर आहे, सुपर क्वालिटी आहे.
नावावर आल्यावर वापस.
आहे काय बघा, पैलवानच्या हाताला झटका मारताय, झटका. पैलवानच्या हाताला झटका मारताय वासर बघा. हा, इकडे वा, माप निघाल, माप निघाल, माप निघाल.
परत करणार नाही, परत करणार नाही, काही विषय नाही, टेन्शन घ्यायचे नाही.
लागला का नाही? बसणार काही नाही, चालूच राहणार आहे बाजारात.
शब्दाला किंमत तुम्ही देणार, आम्ही देणार तुमच्या शब्दाला. सारखीच वस्तू आहे.
माप बघा मित्रांनो. दादाला किती रे?
चार दात 45 किती आहे मागू द्या, लोकांनी मागतो तोच घेतो.
चार दात आहे का?
जर घ्यायचा
घोडा मित्रांनो.
हा लय करा रे वासराला. नादर नादर बेटा नादर.
खरी वस्तूकडे वस्तू.
नाव सांगा, नाव सांगा, पूर्ण नाव सांगा. सुनील कोतवाल खंडवा घ्या पुरा पिताजी का नाम
बघा वासर.
सुनील पिता कालू.
बोलला ते घेत नाही तसं म्हणू नका.
बर
बोल रे रवी भाऊ, चल रे. काय बोलला तू?
रविवारच यावा रे.
हा बोललो मी त्यांना. काय बोलला तू?
नाम धरा रे.
नाही, तू बी ठेव ना. अरे तुझा पण अरे माझा
सुनील भाऊ
तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर काही आज
काय म्हणलं भेटते का नाही?
दोघांचे जुगलबंदी डायरेक्ट.
दादाला किती जोड?
और तिसरा
दोन दोन दात वासर आहे का?
अरे वासरू आणि इकडे रे, ताप मारायची डायरेक्ट. फक्त मी काय म्हणतो, आता बाकीचं काही बोलू नका, अपमान करायचं नाही, फक्त मान द्या त्याला, तुम्ही फक्त मान द्या, काहीच बोलू नका.
बर देणार.
ते 55 आणि एक कानला सुद्धा घेत नाही ते, एक कानला बी घेत नाही.
बर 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 बोला. अरे बापरे,
हे 50,000 100ला वासरू देऊन दिला नाही.
अहो कस काय, कोणत्या हिशोबानं?
बाजूला सरका, बाजूला सरका, बाजूला सरका.
55,000.
बस, वासरा लावला कर मालिक.
आणि इकडं काय सांगू तुला?
हा
चला या इकडे.
या पुढे या, पुढे या.
हा इकडे आण रे. आम्ही नीट करते.
वासराला.
आणि इकडे
ले इधर आ गेली बाई.
आ इधर, आ जाओ, इधर आ जाओ.
चला, नाव सांगा जरा वाचा.
चला चला घ्या, उभं राहा.
क्या करणे
चला, दाताला किती?
दाताला चारच दाते.
चार दात आहे का?
एक नंबर वस्तू आहे. टेबल आहे नुसतं टेबल.
तिचे 95,000 सांगायचे, 95.
एकाच आहेत.
हा, फुल रेसिंगचा आहे.
पळवलं का आपण याला?
हा, पळून देऊ.
पळून देऊ का?
हा, 95,000 सांगायचे.
याचे का?
हा, 45 ला मागणी झालेली आहे.
45ला मागणी झाली का?
45,000ला मागणी झालेली आहे आणि आपण देणार आहे कमी जास्त करून, वापस नाही.
हा, देणार आहे आपण. वस्तू पण आहे बघा मित्रांनो. दाताला किती बोलले शेठ?
दाताला चौसा.
चौसा आहे का?
हा,
स्पेशल तांग्याचे मित्रांनो. ही जोडचं काय शेठ?
हे जोडचे आपण सांगितले 91,000 सांगायचे, 91 आहे.
91,000 सांगा सांगायचे.
60 65ला मागणी झालेली आहे.
65ला मागितलं का?
गिरेकने ठेप्यावर मागा, अजून कमी जास्त देणार. 75ला देऊन टाकू.
दाताला किती येते?
हे आदात बच्चे.
आदत आहे का?
हा हा हा, पहलवान इधर आओ ना.
<laughs> पहिला
ले लो, बाद में जाना, ये लो.
कंडवा घे, उधर मत जाओ.
अरे रुमाल लान जा, रुमाल गाडी पे.
बघा हे वासरू बघा, करण आहे वासराला करण, याला म्हणता करण. हा,
हुई.
2 मिनिटं. वासराचा बांधा बघा, बघा शरीर बघा.
मापन बरोबर एक नंबर आहे.
हा, पूर्ण
माप बघा.
आखीव रेखीव आणि मजबूत बांधा.
डेअरीला नका घालू, घरच्या वासराला पाजा, अशी गोष्ट आहे. असं बांधा आहे वासराचा.
घरात असा एक तयार करा.
हा,
कसं आहे, आखीव रेखीव आणि मजबूत बांधा.
हा, पाहून घ्या कसं आहे,
देवानं फुरसतीत घडवलेला बैल आहे.
कसं आहे पाहून घ्या इकडे कसं आहे.
हा, कसं आहे शरीर रचना.
असं तयार करावं लागतं घरी.
बरोबर.
हा
सांगायचे 91 95 आहे.
हा
45,000ला मागणी झालेली आहे.
हा,
झालेली आहे.
दादा
चौथा दात लावलेला आहे. बघा बघा, दाखवा दादांना दात. चौथा दात लावला आता
14 दात लावलाय.
लावलाय. घे वासरू पुढे घे,
आणि बैलाची खासियत म्हणजे त्याच्या शेपटाचा आकडा.
अरे चौथा रे, चौथा रे, चौथा रे.
घ्या दादा पुढे घ्या, पुढं
आवाज बसलाय.
घे, इकडे घे. लागलं बाप. बघा, बस बस बस. अरे गुलाब भाऊ, तुमचं लई दिवसात आगमन झालेलं आहे.
सांगायचं
चला या इकडे दादा, या दादा पुढे या. घे पुढे घे, पुढे घे, तिकडे घे. या वासराचा व्यवहार चालू आहे आता.
या वासरात का?
हा, ओ अण्णा पुढे या. हा बर, थोडा व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
समोर बघा मित्रांनो कशी ठीक आहे, व्यवहार चालू आहे.
सांगायचे व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. 32,000ला वासरू मागून दिला नाही तो. 35,000 रुपये फायनल घ्यायचे.
35,000 का?
35,000 फायनल घ्यायचे. 31,000ची मागणी झालेली आहे. अप, अप. हे. वासरू बी क्वालिटी आहे, दोनच दाती आहे. हो, रिंगेला चालू आहे. गेला वासरू तिकडे पुढे ओढ रे. इकडे वासरू आण. ए, ए, ए. हे तू चालायचा चालू तुझा तिकडे या व्हिडिओ मारा इकडे.
देखो रफीक भाई, कलीम भाई, वो छोटा बच्चा देखो. जान दो उधर, जान दो, जान दो, जान दो उधर, जान दो. हाँ हाँ,
आता ते.
दो नोट दो, दे देंगे सवेरे सवेरे पौनी के टाइम में. यहाँ कौन सा कलर है, यहाँ कौन सा कलर है? जैसा तेल मंगल घोड़े में जात रहती भारी वाली, वैसी जात का है. बहुत भारी बच्चा है. दो एक नोट दो, तुमको दे देंगे कलीम भाई. हाँ नहीं, आ जाओ आ जाओ.
आजा.
लक्की लक्की भी रही, लक्कीला भी.
नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता राहत आपल्याकडं?
आज 15 वाजता आहे आपल्याकडे.
15 वाजता आहे का? दावण भरपूर आहे आता मोठी.
15 वाजता आहे आपल्याकडे 15.
काय किमतीची जोडी एक नंबर?
41,000 रुपये.
41.
गिरायकाला कमी जास्त करून टाकू.
होईल कमी जास्त.
हा, याचे 35,000 सांगायचे, 31,000ला फायनल द्यायचा. याच्यात पैसे कमी नाही होणार.
31,000ला फायनल नाही का?
हा, हे 45,000ला देऊन टाकू.
आणि जोड 45,000ला जोड.
हा, दोघे जोडे 45. हे 21,000ला देऊन टाकू.
21,000ला फक्त.
हे 41,000ला देऊन टाकू जोडी जोडी.
41,000ला. ही जोड 35,000ला.
हे 35,000ला देऊन टाकू. 35,000 जोडी.
सिंगल 21,000ला.
हे 21,000ला द्यायचा सिंगल. चांगला जातीचा म्हणून. भाऊ बी 20,000 रुपयाला देऊ.
20,000ला.
तो 13,000ला देऊन टाकू.
13,000ला. दुसरा
तो म्हैसूर आपला आहे, 35,000ला फायनल द्यायचा म्हैसूर आहे.
म्हैसूर 35,000ला.
हा, 35ला फायनल द्यायचा म्हैसूर.
दात केले का नाही?
बिगरदास बच्चा आहे.
बिघड दात आहे का? ही जोड आता
कवळकाचे दात
ही जोडीचे 38,000 रुपये, 35ला द्यायचे.
35ला फायनल.
बस बस झाले 15 आपल्याला.
बस झाले का?
जास्त होऊन जातील.
आपला संपर्क सांगायचा.
8459429263. पप्पू बोराडे, चाळीसगाव.
चाळीसगाव.
अरे बोलो दादा, कितने को बोल रहे?
21ला.
21 को भाई.
मित्रांनो, याचा व्यवहार चालू आहे.
इतना सस्ता नहीं दादा, म्हैसूर है.
घ्या मग 45.
45 आम्हाला नाही येतो.
45 40 नहीं बोलते हम.
मग नेमकं सांगा ना, 35 आणि 30 म्हणल्यावर सौदा व्हायला.
कितने को दे रहे हैं?
25 ला कधीच नाही होणार दादा.
बकरी बेचते दादा 22 को 25 को हम,
जाऊ दे.
बर का?
22 को 25 को.
जाऊ दे, बांध रे.
22 ला आणि 24 ला होत नाही तो.
हो, किती देता है नेमकं नेमकं सांगा.
ले.
सांगितलं ना 31,000.
किती सांगितलं?
आम्हाला काय 10 रुपये दलाली आहे का आमची?
21. दिखाओ नोट, दिखाओ नोट.
आमची काय 10 रुपये दलाली आहे का?
पप्पू भाऊ 23,000ला.
बरं, 28 ला ठेवता का?
नाही, बस बस. 23,000ला देता.
28 ला नाही.
त्यांच्या शब्दाला मान आहे का? नाही त्याच्यावर नाही.
व्यवहार में बैठने का आगे पीछे होना ही पड़ता है, व्यापार जब भी होता है.
नाही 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 नाही
तुमचे 28 28 कोटे 24,000 रुपयाला द्यायचा होतो, ताप मारून द्यायचे.
नाही नाही नाही.
लाव, देऊन दिखा नोटा दे 24,000 को ले.
नाही रे बाबा,
26,000 ला ठेवता का?
अरे मान ठेवला माणसाने 24,000 रुपयाला काय पाहिजे तुम्हाला 24?
10 रुपये दलाली नाही द्यायची कोणाला.
26 ला ठेवता का 26 ला?
26,000 ला शब्द आहे फक्त.
हे आता
हा.
हे फक्त द्यायचा घ्यायचा फक्त व्यवहार आमचा, दुसरा व्यवहार व्हायचा नाही होणार नाही.
शब्द आहे तो. आम्हाला बी द्यायचा आहे, घेता का 26 ला?
अरे घेतोय का बोल?
हा, 1500 नाही घ्यायचे आम्ही तुमच्याकडून.
26 ला ठेवताय का? 26,000 ला.
ए वडू नका वासरू इकडे. व्यवहार फक्त करायचा आहे सर्व.
देऊ राहिले तिकडे काय पाहू राहिले?
काय एक हात में लेते रे.
इधर ले बेटा, देखन दे उनका हाथ पाव देखन दे. कोणतं गाव तुमचं? अकोला. खुद प्रॉपर अकोला. लोहारी. ए बेटे,
थोडं जरा बच्चे, थोडं जरा, चलो जरा बताओ जरा झलक बच्चे की.
ते उधर लेना, वो निकल जाएंगे ना उधर लेना.
दाताला किती शेट जरा?
हा, त्यांचे दोन दोन नाती आहे.
दाताला दोन दोन जाते का?
रंदेकडे रंदेकडे यायचं मोंडीला बस.
प्युअर म्हैसूर मित्रांनो.
कमी सांगून देणार. हा, तुम्हाला नाराज करून नाही पाठवणार. फक्त घ्यायचे असेल ना तुम्हाला आकडा सांगतो, त्या आकड्याला तुम्ही मान्य करा.
मला
हे आमचे भाषेभावाचे दोन वासर आहे, म्हणजे ते आमच्या संग येत आहे, ते बी दोन दोन आणताय.
अशीच आहे. ते पण दोन दोन आणता का?
आम्ही चार पार्टनर आहे दादा.
चार पार्टनर आहे का?
हा, आमचे हे भाषेबुवा, हे पुतणे,
तोटा पे का?
हा,
हे पैलवान, म्हणजे 4-5 पार्टनर आहे आणि आपण सर्व मिळून व्यापार चालू आहे आपला.
चार पाच पार्टनर आहे का? बराबर आहे.
आणि आता असू द्या, आता हे 35,000ला जोड आहे आणि हे घेतले 41,000ला आहे.
ही एक जोड का? ही जोड का?
हा, 41, 35 आणि हे 65,000ला मागणी झालेली आहे.
65,000ला.
ए गंपू आबा इकडे घ्या असे.
आरू वडा नाही सांगा.
ए लाईनीने लावणार आहे, लाईनीने लावा, लाईनी
लाईन लावा ना.
लाईनीनं लावा, लाईनीनं.
बघा वासर बघा, इकडे वाना हो तुम्ही, वासर दिसू दे, मागे घ्या. ए गंपू आबा मागे लिहा ना, मागे लिहा, लिहा मागे, बस बस.
ये तो पकडो पहिले.
लॉट झाला पाहिजे, लॉट. ए इकडे घे, पूर्ण लॉट आहे.
लॉटे लॉटे लला लॉटे चेले.
चला विक्की दादा, तुमचं आगमन झालं, या पुढे या. नमस्कार नमस्कार. एक नंबर वासर आहे, काजळी खिलार.
एकच नंबर क्वालिटी.
एक बघा लॉट, बघा लॉट.
कसं आहे, तुला हटाव मेको काढ, तुले काढो माले काढ, तू काढ माले काढ.
पिलो यात्रेचा माल आहे हा, म्हणजे अकलूज जवळ आलं हा. हे वासर आहे, आदात बच्चे आहे.
आदत बच्चे मित्रांनो.
सांगायला 95,000 रुपये, 65,000 ला मागणी झालेली आहे, कमी जास्त देणार आहे.
हा
बघा वासर, चल पुढे घे,
गाडीचा आला, गाडीचा.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, घे पुढे जाऊ दे पुढे. चला
म्हैसूर म्हैसूर.
पब्लिकचा भिताड.
अरे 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 अरे,
हय हय हय. दूध ना दात, दूध ना दात.
योजना जाते का? काय वापर याचा
याचे 55,000.
सांगायला का?
हा, गाडीचं आहे, गाडीचं.
चालू आहे का?
चालू गाडी जमेल मित्रांनो.
विक्की दादा, विक्की दादा बघा वासर बघा, एकच नंबर क्वालिटी आहे. आणि नंदुरबार वाले मागून आले 65,000 रुपये.
राहुल दादा, आज सेवालाल महाराजांची जयंती आहे, सगळ्या हिशोबाने माल राहणार आहे.
हा
फक्त नावावर आल्यावर वापस नाही, कोणत्याही गिऱ्हाईकाला नावावर आल्यावर वापस नाही.
हिशोबाने राहणार आहे. नाही
महाराजांच्या जयंती निमित्त ऑफर आहे.
आज का
हा, सगळ्यांना ऑफर आहे डायरेक्ट.
हो रे गे वा कोण लारा
लारा माय वापर जाता ना.
हे पा त्याच्यात हे दोघं बी आहे.
हे पण आहे का?
हा, हे पण आहे त्याच्यात.
सहा आहे का?
महाराजांच्या जयंतीला आज ऑफर आहे. अरे तारीख,
थांब रे, धीर मार रे.
अरे अशी बुवा असं नका करू. अरे गोपाल टेलर असं नका करा तुम्ही, या इकडं.
नोट द्या, चला द्या नोट. हो
बघा मित्रांनो क्वालिटी टांग्याचं पहिले.
1000 रुपये. एवढं स्वस्त नाही आबा, मग वस्तू इथे फक्त वस्तूने पारा करा, फक्त आबा वस्तूने पारा करा. एक साठले मग कुठले तुम्ही? मग ठीक आहे, आज माझा फक्त 500 रुपये फक्त बेण्या द्यावा ना. उद्या परत दिवसभर हाकले द्यावा ना, गाडी गाडी वकरले मग द्यावा ना पैसा. तुम्हाला मार्गे भाषेने बोली रे.
Hello, good morning. हा.
तुम्ही नंबर सांगा, आमला औषध ठेवा नाही, आमले काय ठेवा नाही, औषध झाला का का तुम्ही तुम्ही नंबर सांगा, माल पाहिजे मागा फक्त.
गुड मॉर्निंग बोलते.
तो माझं बाहेर मी काम मिशन लायले बोला.
हा सगळे चार्जिंग.
चुकला आता. मग काय सांगू पाहिजे ना 55 ना 55 ना 55.
बैल व्हिडिओ मार.
अरे थोडं फुकट नाही मग, थोडं फुकट नाही मग, थोडं फुकट नाही आहे.
अरे 41 त्यांना करू मग.
नंबर मागा फक्त, नंबर मागा. नाही नंबर मागा फक्त, तुम्ही नंबर मागा.
ते पावा सांगा तुम्ही.
बा तुम्ही 65 सांगा, 60 सांगा, तुम्ही 55 सांगा, फायनल सांगा. बोला फक्त.
41.
बरं हो का माहिती का तुम्ही किती असेल ते हा सत्ता बैल बाई मागायला पाहिजे, नंबर मागायला पाहिला वाजता ऑर्डर पुढे बैल.
41 ला मागितलं.
हा वस्तू पाहिजे जराशी. आवाज पुढं. हा, वस्तू बी नावा. बाय. हा हा थोडं बस मग वस्तू बी नावा. आण रे पुढे इकडे आण रे. मला होते नंबर आज जाऊ का आपरे बोला बरं. हो शेठ. आपरे ए आठवण बोला बरं साहेब नंबर.
त्या बैल कोणता आहे?
तुम्ही बैल लिहिले दादा तुम्ही तर नवरी अशी नवरी जा. हा आज तरी बडा की मानणार नाही मी. तुम्ही घरच्या तर तुम्ही सांगता मला भाऊनी वस्तू काय दिली बस.
बैल शिंगडी पगडी.
बोला फक्त तुम्ही नंबर बोला दादा. नाही हो दादा मी तुम्ही डबल दिला पाहिजे. बोला बरं नंबर माझे बोल. तुम्ही असं मग कसं दादा या बरोबर तुम्ही यावर्षी बोला ना दादा, यावर्षी बोला.
आता लहानी बी नाही पाहिजे तुला, किंमतची बी ना पाहिजे.